आज मी करणार होते मटार पॅटीस. त्याच्यासाठी मी मटार घेतलेत, एक मोठी वाटी मैदा, जिरे, धने, बडीशेप, एक पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि थोडं कॉर्नफ्लॉवर आणि मीठ चवीनुसार. इथे एका ताटात आता मी मैदा चाळून घेणार आहे. त्याच्यात मीठ टाकूयात, थोडंसं तेल टाकूयात आणि हे पीठ आता आपण मळून घेऊयात. आपलं पीठ मळून झालंय, आता आपण ते थोडा वेळ भिजत ठेवूया. इथे आधी कढईत मी बडीशेप, जिरी आणि धने भाजून घेणार आहे आणि ते मिक्सरला वाटून घेणार आहे. याची अशी आपण आता पावडर करून घेतली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात मिरच्या, आलं आणि लसूण बारीक करून घेऊयात. आपली मिरची वाटून झाली. आता त्याच भांड्यात आपण वाटाणे बारीक करून घेणार आहोत. एका कढईत मी आता तेल टाकून घेतले, त्याच्यात आधी आपण मिरची टाकूयात. मिरची परतली आहे, त्याच्यात आता आपण धने जिरेची पूड टाकूयात, थोडीशी हळद आणि बारीक केलेले वाटाणे घालूयात. आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊ. मीठ टाकूया.
त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं त्याला वाफ काढूयात. एक पाच मिनटं आपण याची वाफ काढली आहे. आता गॅस बंद करू. इथे एका वाटीत मी कॉर्नफ्लॉवर घेतलंय, त्याच्यात आता आपण थोडंसं तूप टाकू. आणि ते सगळं एकजीव करून घेऊ. आपला मैदा छान भिजलाय, त्याच्या आता असे मी छोटे छोटे गोळे करून घेतले आणि याची आता आपण चपाती लाटून घेऊ. अशी चपाती लाटून घ्यायची. आता जे बाकीचे गोळे आहेत त्याच्या पण आपण चपात्या लाटून घेऊया. आपल्या चपात्या आता लाटून झालेल्या आहेत अशा. आता याच्यातली एक चपाती घेऊन आपण त्याला कॉर्नफ्लॉवरचं जे सा साटा बनवला होता आपण तो लावून घेऊयात. एका चपातीला आपण असा साटा लावलाय, आता आपण दुसरी त्याच्यावर टाकूयात आणि दुसऱ्या चपातीलाही आपण तसंच साटा लावून घेऊयात. आता याच्यावर आपण तिसरी चपाती टाकून घेऊ. सगळ्या चपात्यांना आपण साटा लावून झालाय, आता आपण त्याचा रोल करून घेऊयात. आणि आता आपण हे कट करून घेऊ. एक छोटी लाटी आपण अशी घेतली, आता आपण ती लाटून घेऊयात. याला असं व्यवस्थित स्क्वेअरमध्ये कट करून घेऊ. याच्यात आता आपण जे सारण केलं होतं वाटाण्याचं आपण ते भरूयात.
आणि हे पॅक करू. याच्या कडांना थोडंसं पाण्याचा हात लावू आणि त्या पॅक करून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचे पॅटीस करून घेऊया. आपले पॅटीस आता करून झालेत. इथे कढईत मी तेल तापायला ठेवले. तेल तापलं की आपण आता पॅटीस तळूयात. आपलं तेल तापले आता छान. आता मीडियम फ्लेमवर आपण पॅटीस तळून घेऊयात. आपले पॅटीस आता छान गोल्डन कलरवर तयार झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता आपले पॅटीस असे छान क्रिस्पी झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.